कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झाल्या असून रायगड जिल्ह्यातील समुद्रकिनारे सध्या पर्यटकांनी गजबजून गेलेत. अलिबाग, नागाव, वर्सोली आणि किहीमसारख्या प्रसिद्ध बीचवर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेण्यासाठी हजारो पर्यटक दाखल झाले आहेत. विशेषतः अलिबाग बीचवर पर्यटकांची प्रचंड गर्दी उसळली असून इथे पाय ठेवायला देखील जागा नाही आहे, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पर्यटक समुद्राच्या लाटांचा, स्वच्छ वाळूचा आणि शांत वातावरणाचा मनमुराद आनंद लुटताना पाहायला मिळतात. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण या उत्साहात सामील झाले आहेत. समुद्रात डुंबणे, वाळूत खेळणे आणि किनाऱ्यावर सूर्यास्ताचा नयनरम्य देखावा अनुभवणे यात पर्यटक रमून गेले. या पर्यटनामुळे स्थानिक अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळाली आहे. अलिबाग परिसरातील हॉटेल्स, रिसॉर्ट आणि होमस्टे दिवाळीच्या सुट्ट्यांमुळे पूर्णपणे हाऊसफुल झाले आहेत. आधीच बुकिंग झाल्यामुळे व्यावसायिकांनी समाधान व्यक्त केले आहे. स्थानिकांना रोजगार मिळाला असून त्यांची दिवाळी ही आनंदात साजरी होत आहे. दिवाळीची सुट्टी आणि थंड हवा यामुळे रायगडची किनारपट्टी सध्या पर्यटकांचं मुख्य आकर्षण केंद्र बनली आहे.
दीपावलीच्या सुट्टीनिमित्त मोठ्या प्रमाणात पर्यटक पर्यटक अलिबाग बीचवर दाखल झाले आहेत. सुट्टीच्या मनमुराद आनंद सध्या पर्यटक लुटताना दिसत आहेत. त्यामध्ये पर्यटक विविध राईड करतानाचे चित्र पाहावयास मिळत आहेत. अलिबाग बीच असेल, वर्सोवा बीच असेल, किहीम बीच असेल, हे बीच मुंबईच्या लगत असल्यामुळे पर्यटक या बीचला येण्याची पसंती करत असतात. माझे कोकणसाठी सत्यप्रसाद आढाव, रायगड.